विश्लेषण वाढवण बंदर आयात-निर्यातीसाठी महत्त्वाचे का? वाढवण येथे समुद्रात अठरा ते वीस मीटरची नैसर्गिक खोली प्राप्त असून चोवीस हजार कंटेनर क्षमतेपेक्षा अधिक जहाजांची बंदरात नांगरणी शक्य होणार आहे. त्यामुळे भारताचे सिंगापूर, कोलंबो व इतर आंतरराष्ट्रीय बंदरावरील अवलंबित्व संपुष्टात येईल. शिवाय वाढवण हे Indian Middle East Europe Economic Corridor व International North South Transportation Corridor या आंतरराष्ट्रीय नौकायन मार्गालगत असल्याने आयात-निर्यातीच्या दृष्टीने सोयीचे ठिकाण ठरेल. या बंदरात दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टन माल हाताळणी करणे शक्य होऊ शकेल. या बंदराचे स्वरूप कसे असेल? जवाहरलाल नेहरू पत्तन प्राधिकरण जेएनपीए च्या चौऱ्याहत्तर टक्के व महाराष्ट्र सागरी मंडळ एमएमबीच्या सव्वीस टक्के सहभागातून हा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. समुद्रात पाच-सहा किलोमीटर अंतरावर एक हजार चारशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्रावर भराव टाकून बंदर उभारण्यात येणार आहे.